So good morning. आजच्या नवीन ब्लॉगमध्ये, नवनाथ पाटील ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आता हिला कसा देऊ सांगा, इकडे ही टांगले, इकडे बघा पाटणावरती टांगते आणते. काय येते तू? हा काय येते तू? मागे येते, ये ये ये, धर गे तिला बी. ही बघा कशी टांगल्या माझ्या मागे दोन दोन. हा
पप्पा तुझा हात पकडून ठेवले.
हा हा ठीक आहे. हा एक एक इथे उचलले. आता आपल्याला नाश्ता आणायला मला लागले भूक. आज काय गेलोच ना गाडीवर सकाळी, कारण गाडीमध्ये आपले ऑलरेडी गॅस आहे. मग त्याच्यामुळे मी विचार केला गॅस भरायला जायची गरज नाही मला, आहे गॅस त्याच्यामध्येच आपला संध्याकाळी होऊन जाईल काम. मग आता चाललं नाक्यावर नाश्ता आणायला, मेंदू वडा आणि इडली. माई इडली खाते, रिद्धी इडली खाते, मला मेंदू वडा आणि इडली. चल त्या जाऊया आपण आता नाक्यावरच. हे बघा या दोघी पण आहेत गाडीत. का चलो जाऊन. आता लाईट पण गेलती कधी असून, आता लाईट आले. हे बघा आता लाईट आली, मशीन चालू झाली. आम्ही म्हणलं आता इडल्या मेंदूवडा माईच्या त्याने. चलो बघा रिद्धीला कामाला लावलं मी, ही टाकी भरली ना, मग रिद्धी पाणी काढते बघा कशी. रिद्धी अरे लोटत कशाला, उडो असाच तसा मी दाखवले कसा दाखवला, हा असा उडो फटाफट, हा उडो. सो आत्ताच नाश्ता वगैरे करून झाला आपला, आता आराम करू घरातच आहे. आता रिद्धीला घेऊन जायला लागेल शाळेत, कारण आज रिद्धीचा स्कूलचा शेवटचा दिवस आहे आणि शेवटच्या दिवसामुळे तिला कसं आज ड्रायव्हिंग आहे ना, मग तो ड्रायव्हिंग झाला का मग तिला आजपासून सुट्ट्या. काय रिद्धी,
हो, एन्जॉय करेल.
मग सुट्ट्या भरतील तुला?
हो.
अरे वा, मग घरातच फुल एन्जॉय रिद्धीची, मग मजा नुसती खेळत राहील बस आता नुसती. मामाकडे जाते तू मग राहायला?
काय?
मामाकडे जाते का राहायला?
हा बाजू
नाही.
बघा मामाकडे जातच नाही ती राहायला, तिला इथं सगळा काही हे भेटतं खाया बियाला दुकानावर चटकन. रिद्धी शेठ जेवत
नीट बस तिथे, पाय खाली कर.
आज रिद्धी शेठने papad घेतले, वाटाण्याची भाजी घेतले, अजून काय घेतले बाबू?
चपाती घेतली खपली खपली.
चपाती, चपाती बी खाल्ली, चपाती खाऊन भात यो. बापरे, आता रिद्धीला चपाती पण खायला शिकली. एवढे दिवस कधी ती चपाती खात नव्हती ना ती.
कपडा
कधीला सोडता सांग मला तू, सांग तू कधी वाजता सोडता तुला या ना?
स्टोऱ्या वगैरे टाकायचा प्रयत्न एकदा स्टोरी टाकली आणि स्टोरी टाकलीच नाही, स्टार्टिंग मी
अडीचला ना? मग
पेपर असल्यावर दोनला सुट्टे शाळा.
मग अडीचला कशी काय सोडता सगळं ना?
दोन दहाला बस बाहेर बसते ती.
मम्मी मोठी बोलते.
तुम्ही काल बघला मी जायला पोरं सुटलं बाहेर.
ती क्लिप मी आता
मी जन जर नसला तर मग मी वापस ये ना काय?
अरे पण टीचरला विचारा ना तिथे.
अशा टॉपिक
काय विचारायचं तुला?
दोनला दोनला सोडाल का?
आपलीच माणसं आपल्याला कसं खालती घेतात.
चल रिद्धी, पण अजून टाइम आहे, अजून सतरा वीस होते ना, बारा वीस. हिला बुटा घाला, आता काम चालू आली. आता हिला चालल्या घेऊन मी शालन. आणि आज हिचा स्कूलचा शेवटचा दिवस आहे हिचा आजचा. मग आजपासून तिला स्कूलवरून आल्यानंतर मग उद्यापासून हिला सगळ्या सुट्ट्या लागणार आहेत. मग रिझल्टचा दिवस बघू कधी किती तारीख आहे त्यांची ती, ते सांगतील आपल्याला. चला आपण हिला सोडून येऊ. इथे काम चालू आहे रस्त्याचा. माऊली आता इकडे बघा, इथे समोर माऊली आले. माऊली चालतो बघा कसा माऊली चालतो. आणि इथं चालू आहे काम रस्त्याचा. ए माऊली, माऊली टाटा करत. आजचा काय शेवटचा दिवस का? ऐ मग गुरुवारी आहे, रिद्धीचा शेवटचा दिवस आज.
हालत करायची माझी बोलताय.
ताई इथं बनवतो आता papad.
इकडे ये.
हे बघा, हे असं papad बनवतो
मामी लावत दे.
बघा. इथे किती बनवले बघा ताईने, आवरं papad बनवले. ते दुसरे papad कुठं म्हणा द्यायला द्यायला इथे
तिकडे वाला टाकलं.
म्हणजे तिकडे तिला नेले का ना? नेलं ना, नेलं त्यांनी त्यांच्या papad. यां काय papad? हा इकडे हे बघ, हे अजून papad यांच्यात नेता आता मला दोन तालाला. मला आता हे खायला नेता जेवणा. आता जेवायला बसता ना मी. माव माव माऊ जेवते माझी. ही बघा माऊ जेवते. जेवते माऊ नाही. हे आपल्याला घेतल्या papad तलाला. आपण तिला सांगू आता जेवणावर तलाला तर मस्त की तल, म्हणजे कसं आपल्याला जेवायला आपण मोकला. अरे तुला बोलवत होते आई ते, आता मला माहित आहे आई क ठरवले क ना त्या तुला सांगा त्या. अरे बापरे, इकडे बघा. ए papad ना चालत मग ये
त्यासाठी आवाज देत होतो ना, घेऊन या.
ये ये ये, मी वर्षा दुसरं आणलं मग टेरेसवाल्या टेरेसवाल्या हे बघ, तेच तेच आणलं मी.
शोकेस मध्ये होता.
हे बघ, चार आहेत. त्याही काहीतरी तुला सरप्राईज देणार ते लग्नात, ते हल्दीच्या दिवशी बोलतात सविताला सरप्राईज पाठव बोलतं. बघ तू जाऊन ये फेरी मारून तिथं. आपण बसू जेवायला आता. या जेवायला ताक बनवले, आंबा, आता papad तळली ती भाजी वाटतं मस्त मूग मटकीची आहे, थोडीशी मटकी केली तिने आणि वाटतं ही भाजी हो चण्याची आमटी आहे, चण्याची आमटी. या जेवायला चला. आता जेवलं का भेटू आपण.
येते जाऊन बघ. फुकट येत बस झालं.
<laughs> हे बघ पिशव्या फुकाट आणल्या, पिशव्या फुकाट आणल्या सांगते.
त्याला पण हात नाही लावायचा खावायचा.
काय बोलताय उद्या पिशव्या फुकाट आणल्या. ते लावले तेल तापत. ही डस्टबिनची पिशवी आहे ना, बोलते हे फुकाट आणले बोलते. आता हिला रोजचं पाहिजे होता ना एक्स्ट्रा का ना रे. आता वरती जात होता ना तिच्यासाठी सरप्राईज काहीतरी ठेवले ताईने, ताईने सरप्राईज केले तिच्यासाठी वरती. तेल बस ना बरं, नको टाकू जास्त.
चालणार नाही ते कमी तेलात.
यो काय माहिती आहे का, यो काला नमक, काला नमक, यो काला नमक हे जेवणामध्ये ना आपण एक्स्ट्रा वरतून जो टाकतो ना तो हा नमक वापरायचा असतो छासमध्ये, काकडीवर टाकायला वगैरे असा. काकड्या नाही करा.
फ्रीज मध्ये असेल.
हम्म आता आपण काकडी पण काढू आज जेवणावर मस्त की. हम्म अरे रास काकड्या आहेत अजून. एका एवढ्या काकड्या आहेत त्या दिवशी आणलेल्या होत्या ना. छोटी घेऊ का का अजून काही नाही. ते ज्यूस आणलं तर ज्यूस पितच ना काही. ते याचा ज्यूस कोकम सरबतचा बघा papad ताईने दिलेला ते होता, एक नंबर लागतं, जसं काय अंडा अंड्यासारखं लागतं मस्त. जेव्हा लय भारी लागतो. दोन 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 येतील दोघांची वाटणी. तो एक तिकडे गेला बघ. हा रे त्या आयला त्याला ना बघ तो. हा झाला झाला, लाल होतं ना, गरम कर ना तो, थंड बंद कर ना. झाला ओके.
आम्हाला पण तिकडे papad बिपड भेटतात. ते नल्यातून तलते ना ते ते पास्ताचे त्या त्या तशा ते डिझाईनवाले येतात त्या फुलांच्या चौकोनी वगैरे, त्या स्टार वगैरे तशा वगैरे पण देतात आम्हाला पालखीला तिकडे जेवायला दुपारचे. कसं तवरच जेवणाला बरं वाटतं ना, कडक कडक खायला द्या. परत छास असतो. काय सगळा मिस केला ना मी आता यंदा. काय ना यंदा आपल्याला साईबाबांनी बुलावाच नाही पाठवला, त्याच्यामुळे आपण यंदा काय चाललो नाही. फक्त उद्याच्या पहिल्या दिवशी मी चाललो आहे पालखीच्या सोबत पहिल्या हॉल्टपर्यंत रात्रीच्या. मग त्याच्यानंतर आपण डायरेक्ट मध्ये जर टाईम भेटला तर आपण जाऊ मध्ये एकाच दिवशी कुठेतरी आपली रिक्षा घेऊन, सविताला बी घेऊन जाईन, ताईला बी घेऊन जाईन दुपारच्या हॉल्टला. आणि त्याच्यानंतर आपण शेवटच्या दिवशी जाणार आहे. शेवटच्या दिवशी सतरा तारखेला, तर आपण सोळा तारखेलाच इथून निघणार आहे, कारण सोळा तारखेला आपल्याला घ्यायला कोणतरी येईल गाडी घेऊन, तर तुम्हाला दाखवीनच मी. तर त्याच्यासोबत मी कुठं जाईन कुठं नाही, कसं कसं जाईन, कसं मी पोचेन शिर्डीपर्यंत ते तुम्हाला दाखवतो. या आता तिकडे वर चालले यांची मस्ती जरा ताईच्या हल्लीची सवितासाठी काहीतरी सरप्राईज ठेवलेलं आहे. त्यांचं सवितासाठी आपण सांगू ते बोलतो वरतीच गेल्यावर. तर सविताच्या जी इथे हे कपडे वा सुकतायत मशीनमध्ये, तिचं ते कपडे सुकून झालं का आपण निघू वरती. मग तिचा काय सरप्राईज होतो दाखवू जरा बोला.
अगं ती बोलते का कमी तो बोलते तिकडे करणार आहे, मग आपली इथं करू बोलते घरांच्या घरात टेरिसवर सगळं करू.
हा, आम्ही पण तेच बोलणार होतो.
आणि बिर्याणी बा- बाहेरच मागवायची का बनवायची?
बनवू घरान.
कारण ती परवडायची ना, दहा किलो तर लागेल आपल्याला, मग सात किलो तर लागेल.
घरान.
रेखा, अंजू, अं, परत या येती.
तुझी वरती तिथे इथं मित्रांनी मेसेज केला, मी जी स्टोरी टाकली इंस्टाग्रामवर त्याला ती स्टोरी पाहिजे. सो ती स्टोरी आपण सेव्ह करून घेतली आहे. ही बघा, त्याला ही स्टोरी पाहिजे आपली. ही बघा, त्याला ही स्टोरी पाहिजे. कसं लिहिलं बघा मी. सो त्याला ही स्टोरी पाहिजे होती. सो त्यांनी आपल्याला मेसेज केले, चपाती दे.
चपाती देऊ का?
तर तो सांगतो का मला ती स्टोरी सेंड कर. सो आता त्याला सेंड करायसाठी ती आपल्याला पहिला मी त्याला याच्यावरच पाठवतो इंस्टाग्रामवर. आणि इकडे बघा आपली चपाती, चण्याची आमटी, काकडी, आंबा, आपला ताक, तिकडे भात आहे, हे papad आहेत. सो या आता जेवायला तुम्ही सर्व.
बघ इकडे रिद्धी दिदीला न्यायला, दादाला न्यायासाठी आले माही आणि माहीची मम्मी. इकडे सविता वगैरे गेले तिकडे आतमध्ये आणायला तिला. येतील आता इकडनं यासाठी. अजून आली ना तिची शाळा वाटतं, तिला काय सांगितलं नाही वाटतं, त्यांनी दाखवला नाही. एकदम अवतार कसा झालाय ना ते बघा, धावत धावतच आली. ए ये बघ दादा आला. ये, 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 ये. हॅलो ए दादा, ए जा मागे मागे, दोघी बी मागे, दोघी बी मागे. चला गरज आहे का यायची? अरे उन्हाचे आता वाजले ना दोन, नाही काय गरज आहे यायची ना? हा हिला हिला झोपा ना का, झोपा हिला. हा हिला झोपा ना. हा बघितला झोपत ना काही ना, पण ते नुसता यासाठी गाडी तिला डोळ्यावर झोप बघ बघ. ह अरे उन्हात आणायची येतं तरफार आला. बघ मला काही नाही काही बोलतो बघा, मला मला काहीतरी बडबड करते ती मला.
बाय बाय.
आता रिद्धीला सुट्टी,
हा, उद्यापासून सुट्टी आता. मस्तपैकी टीव्ही बघीन घरात.
आता टीव्ही वगैरे चल घरात ती. चला हो आता मगाशी उठलो, साडेचार वाजले तरी पण उठायला मला. उठून आंघोळ वगैरे केली, सॉरी आंघोळ बोलतोय, गाडी वगैरे धुतली, गाडी वगैरे धुवून साफ पुसून वगैरे झाली आणि मग आंघोळ केली. आता कपडे घालून रेडी झालोय. आता याची राहिले पाण्याची बॉटल फ्रीजमधून, फ्रीजमधून पाण्याची बॉटल घेऊ आपण, म्हणजे कसं आपल्याला टेन्शन नको पाण्याचा. चला पाण्याची बॉटल तर वगैरे घेतली आपण. आता मस्तपैकी निघू आपल्या गाडीवर. का माझी रिद्धी आता टाळा मारते.
हा, मग वरती गेल्यावर ड्रॉइंग करीन आता.
हा वरती गेल्यानंतर ती ड्रॉइंग करील. बघा कशी टाळा मारते बघा, तिने टाळा मारला.
हा.
सो आता सो मी आताच आलोय, आता आपण जेवायला घेऊ.
पप्पा, त्या कुठल्याला दाखवा ना.
हा
त्या कुठल्याला सांगा ना.
बेटा आता मी आता दीदी आता तिकडे गेली ना ती छोटी दीदी.
ए नाही बेटा, दे सारखा सारखा.
आणि नाही म्हणजे ती गोष्ट सांगा.
हा मी सांगतो, आम्ही आता दोन बुबूला बोलवला होता, कारण ते बुबू ना माझ्या रिद्धीला लय आवडतात, छोटे होते एकदम ते. त्याच्या एकीचं नाव काय होता? डॉली.
हा, डॉली.
हा ते डॉली होतं ते छोटी कुत्रीचं नाव. तर मग आता आम्ही लॉक केलाय आणि आता आपण जेवला. इकडे बघा आपल्या सविताने काय बनवल्या, पुरी आणि भाजी, पुरी आणि भाजी बनवले. चला या तुम्ही पण जेवायला आता. सो तुम्हाला आपला आजचा ब्लॉग कसा
मम्मी पांडे.
यो बाई, ग्लास घे खालचा.
वाटला तर तुम्ही कमेंट करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा.
यो बघ छोटूसा ग्लास.
सो तुम्हा सर्वांना गुड नाईट.